नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण ओल्या सोयाबीनची भाजी बनवणार आहोत. तर या दिवसात ओल्या सोयाबीन भेटतो आणि त्याची भाजी खूप छान लागते. तर चला स्टार्ट करूया. तर या शेंगा आपण निवडून घेतलेल्या आहेत. निवडल्यानंतर ना त्याच्यामध्ये असे पावट्यासारख्या बिया निघतात. तर त्या बियांवरती एक पातळ आवरण असतं आणि ते पाण्यात धुतलं तरी ते बिया आणि ते आवरण आपण सेपरेट करू शकत नाही. तर त्यासाठी सुपात घ्यायचं आणि त्याच्यावरती ज्वारीचं पीठ टाकायचं आणि हे पीठ चांगलं बियांना चोळून घ्यायचं. असं चोळल्यामुळे त्याच्यावरचं जे आवरण आहे ते अलगद निघून येतं आणि आपल्याला बिया आणि आवरण सेपरेट करता येतं. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आता आपलं हे चोळून झालेलं आहे, पाखडून घ्यायचं. पाखडल्यानंतर ना त्याचं जे आवरण आहे ते असं पुढं येतं पिठाबरोबर आणि बिया बिया मागे राहतात. आता ह्या बिया आहेत त्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तसं पाखडून घ्यायचं म्हणजे बिया बिया आपल्याला सेपरेट करता येतात. आता आपल्या ह्या बिया काढून झालेल्या आहेत. काढल्यानंतर एका पातेल्यात पाणी टाकायचं आणि या बिया चांगल्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. तर चला आता फोडणी करूया. तर इथे आपण कुकरमध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे. तेल गरम झालं की एक कांदा बारीक चिरून टाकायचा, तो तेलात चांगला परतून घ्यायचा. कुकरमध्येच करायचं म्हणजे पटकन शिजते. आता इथे कांदा भाजल्यावर आपण हळद पूड टाकली, मग धुतलेल्या या सोयाबीनच्या बिया टाकल्या, चांगल्या तेलात परतून घ्यायच्या. परतल्यानंतर ना त्याच्यामध्ये इथे मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे घरगुती बनवलेला. चवीपुरते मीठ टाकायचे, चांगलं मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर ना थोडंसं कच्च्या शेंगदाण्याचा कूट पण टाकायचा, तो पण चांगला मिक्स करायचा. मिक्स केल्यावरती शिजण्यासाठी पाणी टाकायचं, थोडंच पाणी टाकायचं, जास्त नाही. चांगलं हलवून झाकण ठेवून एक शिट्टी करायचं. एका शिट्टीमध्ये खूप छान शिजतात. आता आपलं कुकर गार झालेला आहे, बघूया सोयाबीन शिजलाय का. तर शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर बारीक चिरून टाकणार आहोत. तर इथे आपण कोथिंबीर बारीक चिरून टाकलेले आहे. एक उकळी आणायची कोथिंबीर चिरून टाकल्यानंतर ना, तर आपला हा सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप छान भाजी लागते. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.